रागिणी ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिने पाहिलं की तिचे सासरे विलासराव हॉलमध्ये बसून लॅपटॉपवर आपलं काम करत होते. रागिणी हसतच गपगुमान पुढे जात होती. इतक्यात पाठीमागून विलासरावांनी आवाज दिला, "सूनबाई, कसा गेला आज तुझा दिवस? "एवढा खास तर नव्हता, ठीकठाकच गेला," रागिणी हळू आवाजात म्हणाली. हे ऐकून शेजारीच बसलेल्या अर्जुनच्या लक्षात आलं की रागिणी थोडी चिंतेत वाटत आहे. तो लगेच म्हणाला, "रागिणी, काय झालं? टेन्शनमध्ये वाटतेस? सगळं ठीक आहे ना? आज तुझं प्रेझेंटेशन होतं ना ऑफिसमध्ये? कसं झालं? "व्यवस्थित झालं," एवढंच म्हणत रागिणी आपल्या खोलीकडे निघून गेली. अर्जुन आपल्या वडिलांकडे वळून म्हणाला, "बाबा, असं वाटतंय की रागिणीचं प्रेझेंटेशन फारसं चांगलं झालं नाही. ती गेल्या 15 दिवसांपासून दिवस-रात्र मेहनत करत होती. बहुतेक म्हणूनच थोडी तणावात आहे. मी तिला भेटून येतो." अर्जुन रागिणीच्या मागे खोलीकडे गेला. विलासरावांनी आपल्या चष्म्यातून त्याच्याकडे पाहिलं आणि मग पुन्हा शांतपणे लॅपटॉपवर आपलं काम सुरू केलं. 5 मिनिटांतच अर्जुन बाहेर आला आणि स्वयंपाकघरात जात जात आपल्या वडिलांना म्हणाला, "बाबा, तुम्ही चहा घ्याल का? मी रागिणीसाठी चहा बनवतोय." हे ऐकून विलासराव थोडे आश्चर्यचकित होत म्हणाले, "तू चहा बनवतोयस? मेड येणार नाही का?" खरं तर त्यांना म्हणायचं होतं, चहा तर रागिणी करेल ना, तुला काय गरज आहे? अर्जुन म्हणाला, "मेड तर 7 वाजता येईल आणि खरं सांगायचं तर दुसऱ्याचं दुःख आणि तणाव कमी करण्याचा सगळ्यात साधा आणि सुंदर मार्ग म्हणजे आपल्या हाताने त्याला एक कप चहा करून देणं. त्या चहामध्ये असलेलं आपुलकीचं आणि प्रेमाचं बळ दुःख फार दूर घेऊन जातं. हे ऐकून विलासराव काही क्षण स्तब्ध झाले. त्यांना आपल्या पत्नी अनुराधाताईंचे शब्द आठवले, मुलांच्या संसारात 4 दिवसांसाठी निघाला आहात म्हणून जास्त हस्तक्षेप करू नका. त्यांचा संसार आहे, जसा वाटेल तसा करू द्या. ही मुलं आजच्या काळातली आहेत. विलासराव मनाशी विचार करू लागले. तोंड आणि डोळे बंद ठेवता येतात, पण हे कान, यांचं काय? हे सगळं ऐकतात आणि मग तोंडाला सांगतात, विलास काहीतरी बोल. पण आज मी गप्प बसतो. खिशातून रुमाल काढून त्यांनी तोंड पुसलं. इतक्यात अर्जुन चहा घेऊन आला. "बाबा, चहा." असं म्हणत त्याने 3 कप टीपॉयवर ठेवले. हे पाहून विलासराव स्वरातील उपरोध लपवत म्हणाले, "अर्जुन, रागिणीला आत नेऊन दे. जर ती बाहेर आली तर तिचं डोकेदुखी वाढेल." हे ऐकून अर्जुन थोडा गोंधळून त्यांच्याकडे पाहत म्हणाला, "बाबा, ती जर खोलीत एकटी बसून चहा प्यायला तर तिचं टेन्शन अजून वाढेल. ती फ्रेश होऊन येतच असेल, तोपर्यंत तुम्ही चहा सुरू करा."
तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, सॉरी बाबा, प्रेझेंटेशन खराब झालं म्हणून थोडं टेन्शन आलं होतं. असं म्हणत रागिणी सोफ्यावर येऊन बसली. विलासरावांनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि मनात विचार करू लागले. सूनबाई जेव्हा ऑफिसमधून आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट होता आणि आता? आता तिच्या चेहऱ्यावर शांतता, समाधान आणि हास्य झळकतंय. म्हणजे या एक कप चहात खरंच एवढं प्रेम असतं का? असा विचार करत करत त्यांना अनुराधाताई पुन्हा आठवली. जेव्हा अनुराधाचं डोकं दुखतं तेव्हा ती लगेच फ्रेश होत नाही. तासभर डोक्याला रुमाल बांधून तोंड वाकडं करत ती घरभर फिरत असते. भांडी मोठमोठ्याने वाजवत अशी काहीशी चिडून काम करत असते. जसं डॉक्टरांनी सांगितलंय की डोकेदुखी भांड्याच्या आवाजाने बरी होईल. रागिणी, आयुष्यात चढ-उतार हे असणारच. त्यासाठी इतकं ताण घेण्याची गरज नाही. यावेळी प्रेझेंटेशन क्लायंटला आवडलं नाही तरी काही बिघडलं नाही. तुझ्या प्रेझेंटेशनमध्ये जी कमतरता होती तीच तुझी ताकद बनव आणि त्यातूनच शिकून पुढच्या तयारीला लाग. अर्जुन समजावत म्हणाला. तेव्हा रागिणी हसून म्हणाली, अर्जुन, खरंच तुम्ही बरोबर बोलता. तुमच्या शब्दांनी मला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. मीही हाच विचार करत होते. असं म्हणत ती चहाचे कप घेऊन स्वयंपाकघरात निघून गेली. दुसरीकडे विलासराव पुन्हा लॅपटॉपवर आपलं काम करू लागले. पण अर्जुन आणि रागिणीमधील तो संवाद त्यांच्या मनात घुमू लागला आणि त्यांना एक विचार टोचू लागला. अनुराधाच्या तोंडून मी आजवर स्वतःसाठी कौतुकाचा एकही शब्द ऐकलेला नाही. अर्जुनला मात्र किती छान वाटलं असेल हे ऐकून. तुमच्या या शब्दामुळे मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळते. तेवढ्यात त्यांच्या मनात एक टोकदार प्रश्न घुमला. तू अनुराधाला कधी प्रेरणा देणारे काही बोलला होतास का? कधी तिला तणावात पाहून असं आधार दिला होतास का? की नेहमी फक्त हेच बोललास, काय लहान-सहान गोष्टीचाही एवढा गाजावाजा करतेस, तोंड फुगवून बसलेली असतेस? अशा कडवट शब्दांनी तिचं मन नेहमीच तू दुखावलंस. विलासरावांच्या अंतरात्म्याने त्यांना स्वतःचंच प्रतिबिंब दाखवलं. या विचाराने त्यांचं कामात लक्ष लागेना. शेवटी त्यांनी लॅपटॉप बंद केला आणि थोडा वेळ विश्रांती घ्यावी या विचाराने खोलीत आडवे झाले. काल संध्याकाळीच ते पुण्याला आले होते, ऑफिसच्या कामासाठी. मुलगा आणि सून पुण्यात राहत असल्याने हॉटेलमध्ये थांबण्याऐवजी त्यांच्याकडे राहणं योग्य वाटलं. कारण प्रायव्हेट नोकरी असल्याने मुला-सुनेबरोबर राहण्याची संधी फारशी मिळत नसे. तसंच अर्जुन आणि रागिणीला एकत्र सुट्टी मिळणंही दुर्मिळच. त्यामुळे तेही जास्त दिवसांसाठी गावी येत नव्हते. पण काल संध्याकाळपासूनच अर्जुन आणि रागिणीचं रुटीन पाहून त्यांना अस्वस्थ वाटत होतं. अर्जुनच्या वागणुकीत त्यांना नवऱ्याचे पारंपरिक गुणच दिसत नव्हते.
रागिणी जेवण वाढत असली तर अर्जुन पाणी घेऊन बसलेला असे. रागिणी भांडी स्वयंपाकघरात नेत असे तर अर्जुन डायनिंग टेबल पुसत असे. हे सर्व पाहून विलासराव चकित झाले. मग स्वतःशीच विचार करू लागले, हा माझा स्वतःचा मुलगाच आहे, मग मी काय बोलू? नाहीतर आजी तर असं वागणाऱ्या मुलांना बायकोचा बैल म्हणत असते. आणि आता यांचं आधुनिक रूप म्हणजे फेसबुकवर status, my wife is my life. हा विचार मनात येताच विलासरावांच्या अंगावर काटा आला. खोलीत आडवे झाले खरे, पण मनात थोडंसं खिन्नपण दाटून आलं होतं. कदाचित मुलाच्या आणि सुनेच्या शांत, नितळ आणि सरळसाध्या सहजीवनाचं प्रतिबिंब त्यांच्या मनात अस्वस्थता निर्माण करत होतं. ते अर्जुन रागिणीच्या जागी स्वतःला आणि अनुराधाताईंना पाहू लागले. त्यांना आठवलं, घर आणि ऑफिसच्या जबाबदाऱ्या पार पाडत 4 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. पण तरीही आजही अर्जुन आणि रागिणीचं नातं अगदी टवटवीत, ताजं वाटत होतं. जणू काही नुकतंच लग्न झालंय. त्याच्या उलट स्वतःच्या 4 वर्षांच्या संसारात किती नीरसता, कोरडेपणा आणि संवादाचा अभाव निर्माण झाला होता, हे त्यांच्या मनात पुन्हा उगम पावलं. घरी डोक्यावर पदर घेतलेली, घामानं न्हालेली अनुराधा कामाच्या ओझ्याखाली काही केल्या मोकळी होत नव्हती. विलासराव हे सगळं मनात घर करून बसले होते. तेवढ्यात बाहेरून येणारा एक आवाज त्यांच्या कानावर पडला. मेड आली होती आणि ती रागिणीला विचारत होती, डिनरसाठी काय बनवायचंय मॅडम? तेव्हा रागिणीने अर्जुनकडे वळून विचारलं, तुम्ही येताना पनीर आणलं ना? मी तुम्हाला मेसेज केला होता की आज डिनरसाठी पनीर बनवता येईल. अर्जुन गोंधळून गेला. अरे बापरे, मेसेज वाचला होता पण आणायचं लक्षातच राहिलं नाही. सॉरी रागिणी, आता काय करू? काय बनवायला सांगणार? अर्जुनचं उत्तर ऐकून विलासराव क्षणभर थबकले. त्यांच्या मनात आलं, आता रागिणी ओरडणार, म्हणेल, अर्जुन तुम्हाला काहीही सांगितलं की मला पश्चाताप होतो. तुमच्याकडून एकही काम नीट पार पडत नाही. त्यापेक्षा मीच गेले असते पनीर आणायला. तुम्ही तर माझं डोकंच फिरवता. पण या ठिकाणी उलटंच घडलं. रागिणी शांत हसत म्हणाली, काही हरकत नाही अर्जुन. घरी दूध आहेच, मी त्यात लिंबू पिळून पनीर बनवते. शाही पनीर नाही झालं तरी चालेल, पनीर भुर्जी होईलच. त्यासोबत दम आलू आणि रायता पण करून टाकते. असं म्हणून तिने मेडला सूचना दिली. विलासराव गोंधळले. हे दोघं एकमेकांवर रागवतच नाहीत की मी आलोय म्हणून मुद्दामच गोड बोलत आहेत? ते विचार करू लागले. जर या क्षणी रागिणीच्या जागी अनुराधा असती तर आत्तापर्यंत 2-3 वेळा भांडी आपटल्याचा आवाज नक्कीच आला असता. आणि मग त्यांना स्वतःशीच प्रश्न पडला, आणि जर तू अर्जुनच्या जागी असतास तर काय केलं असतंस? स्वतःची चूक मान्य केली असतीस का? सॉरी म्हणाला असतास? छे, उलट तू अनुराधावरच ओरडला असतास. किती काम असतं ऑफिसमध्ये आणि वरून तू सामानाची यादी पाठवतेस. स्वतः जाऊन घेऊन येता येत नाही का तुला?
असं म्हणाला असतास. आणि जर या सगळ्यांवर अनुराधा भडकलीच तर त्यात चूक तरी काय? अर्जुन आणि रागिणीच्या मधुर प्रेमळ संसाराकडे पाहून आज विलासरावांच्या अंतरात्म्याने त्यांना जणू आरसा दाखवला. जर तू तुझ्या पुरुष असण्याच्या गर्वात अडकला नसतास तर कदाचित तुझंही घर असंच प्रेमानं आणि समाधानानं भरलेलं असतं. थोड्याच वेळात सगळे जेवायला बसले. जेवण अतिशय स्वादिष्ट झालं होतं. पनीर भुर्जी तर खासच छान झाली होती. दम आलू आणि रायता सगळंच अप्रतिम. विलासराव भारावले. त्यांनी दम आलूसाठी पुन्हा एकदा हात पुढे केला आणि क्षणभर मनात आलं, कौतुक करावं. पण लगेच दुसरा विचार आला, कामवालीने केलेल्या जेवणाचं काय कौतुक करायचं? रागिणीने केलं असतं तर गोष्ट वेगळी होती. तेवढ्यात अर्जुन म्हणाला, बाबा, तुम्हाला जेवण आवडलं का? आज रागिणीने खास तुमच्यासाठी स्वतः बनवलं आहे. विलासराव क्षणभर गोंधळले. रागिणी, तू ही भाजी बनवली आहेस? मला वाटलं मेडने केली असेल म्हणून काही बोललो नाही. खरंच सांगतो, भाजी फारच छान झाली आहे, म्हणूनच पुन्हा घेतली. Thanks बाबा, तुम्हाला आवडली हे ऐकून खूप छान वाटलं, रागिणी हसून म्हणाली. तेवढ्यात अर्जुन पुन्हा बोलला, बाबा, आता रागिणी पण मस्त स्वयंपाक करायला लागली आहे. दम आलू तर अगदी आई करते तसं बनलंय. अर्जुनचं बोलणं ऐकून विलासरावांना क्षणभर समजेनासं झालं, काय उत्तर द्यावं? कारण गेल्या 30 वर्षांपासून ते अनुराधाताईंनी बनवलेलं जेवणच खात होते. पण त्या जेवणाच्या चवीकडे त्यांनी कधी लक्ष दिलंच नव्हतं. ते केवळ आपली जबाबदारी आणि तिचं कर्तव्य समजून ते अन्न रोज गिळत राहिले. कधी तिच्या मेहनतीचं कौतुक करावं अशी गरजही त्यांना वाटली नाही. आणि जर कधी कोणत्या पाहुण्यानं चुकून तोंडून कौतुक केलं तर त्यातही काहीतरी त्रुटी शोधून अनुराधाताईंचं मन दुखावलं जात असे. बायकोने बनवलेल्या जेवणाचं कौतुक केल्यावर तिचा चेहरा किती फुलतो हे आज विलासरावांनी प्रत्यक्ष पाहिलं होतं. आणि आता त्यांना वाटू लागलं, मी सुद्धा असं का करू शकलो नाही? जेवण झाल्यानंतर ते अंथरुणावर येऊन पडले, पण डोळ्यावर जराही झोप नव्हती. नकळत त्यांची तुलना सुरू झाली, मुलाच्या संसाराची आणि आपल्या संसाराची. विचारांच्या हिंदोळ्यावर झुलत झुलत मनात एक प्रश्न जन्म घेत होता. असं काय खास आहे अर्जुन आणि रागिणीच्या संसारात की त्यांच्या घरात कायम एखादी मंद गंध दरवळतो? का त्यांच्या डोळ्यात नेहमी प्रेमाची, आपुलकीची झुळूक असते? आणि मग आमच्याच नात्यात अशी काय कमतरता होती की त्या नात्याला कधीच वास मिळाला नाही? रागिणी किती उत्साही आहे, किती गोड बोलते ती. सहजतेने ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळते. आणि अनुराधा? ती कायम थकलेली, रागीट, एखाद्या गोष्टीवरून डोळे मोठे करून बोलणारी. या विचारांनी विलासरावांच्या मनात दबक्या आवाजात एक कोपरा त्यांना पटवू पाहत होता. पण त्याचवेळी दुसऱ्या कोपऱ्यातून एक प्रखर विरोध उमटला. कधी स्वतःच्या वागणुकीकडे प्रामाणिकपणे डोकावलं आहेस का?
काय होती तुझी पत्नी आणि तुझ्या पुरुषी अहंकारानं तिला तू काय बनवलंस? आता तुला रागिणी चांगली वाटते. रागिणीने फक्त ऑफिस आणि दोन माणसांचं घर सांभाळलं आहे. पण तुझ्या अनुराधानं तब्बल 15 वर्षं 15 माणसांचा मोठा परिवार सांभाळला. प्रत्येकाच्या हातात देत राहिली, प्रत्येकाच्या गरजा ओळखल्या आणि सगळ्यांची लाडकी झाली. एक तूच होतास, ज्याने तिला कधीच ओळखलं नाही. ती शिकलेली होती, तिला PhD करायची होती, पण तू काय केलंस? आई-वडिलांना आवडणार नाही असं म्हणून तिचं स्वप्न धुळीला मिळवलंस. खरं तर आई-वडील कधीच आडवे आले नसते. आडवा होता तू आणि तुझा अहंकार. कितीदा ती एकटी रडत बसायची, जेव्हा अर्धवट राहिलेलं शिक्षणाची खंत तिला बोचत असे. आणि आता तू विचारतोस, ती रागिणीसारखी आनंदी का राहिली नाही? अरे, स्वतःच्या गाडून टाकलेल्या इच्छांचं शव उराशी कवटाळून कोण आनंदी राहू शकतं का? या विचारांचं वादळ त्यांच्या मनात घोंगावत होतं आणि त्यातच नकळत डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा अर्जुन आणि रागिणी दोघंही उठलेले होते. मेड स्वयंपाकघरात काम करत होती, रागिणी वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकत होती आणि अर्जुन घरात झाडू मारत होता. हे सगळं पाहून विलासरावांना अंतःकरणात खदखद जाणवली. राग आला. पण काही न बोलता ते गप्प न्यूजपेपर घेऊन आपल्या खोलीत जाऊन बसले. नाश्ता तयार झाल्यावर तिघंही टेबलाभोवती बसले. रागिणीचं ऑफिस लांब असल्याने ती अर्जुनच्या आधी निघायची. तिनं घड्याळाकडे पाहिलं आणि पटापट नाश्ता करू लागली. ते पाहून अर्जुन म्हणाला, रागिणी, हे बरोबर नाही. काम महत्त्वाचं आहे, पण त्याच्या आधी तब्येत महत्त्वाची आहे. जर तीच ढासळली तर पैशाचा काय उपयोग? शांत बस, निवांत नाश्ता कर. तुला एवढा उशीर झालेला नाही. असं म्हणत त्यानं तिच्या प्लेटमध्ये एक पराठा ठेवला. गरम पराठा खायला रागिणीला वेळ लागला असता, म्हणून अर्जुनने तिच्या पराठ्याचे चार तुकडे करून ठेवले. त्यामुळे पराठा पटकन थंड झाला आणि रागिणीने लगेच दुसराही पराठा खाऊन टाकला. नवरा-बायकोच्या नात्यात अशी काळजी म्हणजे प्रेमाची एक वेगळीच छटा असते का? हे पाहून विलासराव कुठे हरवून गेले होते विचारांच्या गर्तेत. लहानपणी शाळेत जाताना त्यांची आई असाच पराठा थंड करून त्यांच्या हातात द्यायची. आज त्या आठवणी जाग्या झाल्या. एक नवरा आपल्या बायकोसाठीही असा छोटासा हळवा विचार करू शकतो, हे त्यांच्या मनाला चटका लावून गेलं. अनुराधाताईंसाठी कधी असं काही सुचलंही नव्हतं. पराठा थंड करणं दूरच, जेवताना जर कधी त्यांनी मीठ मागितलं किंवा घास गळ्यात अडकला म्हणून पाणी मागितलं तर पाणी देतानाही ते अशा आविर्भावात वागत. जणू म्हणत असत, मी तुझा नोकर आहे का? आज त्यांना प्रकर्षानं जाणवलं, अर्जुन आणि रागिणीचा संसारच जणू त्यांच्या आयुष्यातील शाळा ठरतोय आणि त्यांच्या अंतरात्म्याने गुरुजींसारखी छडी हातात घेत त्यांच्यासमोर आरसा धरलाय. अचानकच त्यांनी खोलीत जाऊन अनुराधाताईंना फोन लावला. हॅलो अनुराधा, काय करतेस? त्यांचा आवाज ऐकून अनुराधाताई आश्चर्यचकित झाल्या. अहो, आज सकाळी सकाळी फोन? सगळं ठीक आहे ना तिथे? हो हो, सगळं ठीक आहे. तू नाश्ता केलास का? विलासराव विचारत होते. पण त्यांना स्वतःलाच त्यांच्या बोलण्याचं हसू येत होतं. हे काय विचारत आहेत? अनुराधाताई म्हणाल्या, हो केला. पण आज अचानक तुम्ही इतकी विचारपूस? तिथे काही गडबड तर नाही ना? तुम्ही नाश्ता केला का? अर्जुन रागिणी काळजी घेतायत ना? आणि नाही घेत असतील तर हॉटेलमध्ये शिफ्ट व्हा. तिथं राहायची काही गरज नाही. कदाचित त्यांना वाटलं की तिथे वेळेवर नाश्ता मिळत नसेल म्हणूनच आठवण आली आहे. नाहीतर इतक्या वर्षात अशी विचारपूस कधी झाली होती? अनुराधाताईंना अजूनही आश्चर्य वाटत होतं. तेवढ्यात विलासराव म्हणाले, अगं सगळं व्यवस्थित आहे. अर्जुन आणि रागिणी दोघंही माझी खूप काळजी घेतायत. मी फक्त तुझी विचारपूस करत होतो. अच्छा, पण याआधी कधी केली का अशी विचारपूस? आज अचानक इतकं प्रेम कुठून उसळतंय? अनुराधाताईंचा कंठ दाटून आला. आणि कामाचं निमित्त सांगून त्यांनी फोन कट केला. विलासराव विचार करत राहिले. लोक म्हणतात स्त्री आपल्या मुलांवर सर्वाधिक प्रेम करते. पण अनुराधा? तिनं तर माझ्यावरच जास्त प्रेम केलं. माझी काळजी अर्जुन रागिणी घेत नाहीत असं समजून क्षणाचाही विलंब न करता तिनं मला हॉटेलमध्ये शिफ्ट होण्याचा सल्ला दिला. हीच तर तिच्या प्रेमाची ओढ आहे. आणि एक मी? अनुराधाच्या डोळ्यातलं पाणी, तिचा उतरलेला चेहरा कधीही लक्षात घेतलं नाही. किती भित्रा आहे मी, आपल्या अहंकारात गुरफटलेला. किती खाली घसरलो असेन मी तिच्या नजरेत. बाबा लवकर आवरा, उशीर होतोय. अर्जुनच्या आवाजाने विलासराव वर्तमानात आले. त्यांनी विचारांना झटकून स्वतःला पटापट तयार केलं आणि काही वेळातच अर्जुनबरोबर ऑफिससाठी निघाले. त्यांचं हेड ऑफिस अर्जुनच्या ऑफिसच्या वाटेतच होतं म्हणून अर्जुनसोबतच जात होते. अर्जुन म्हणाला, बाबा आज आपण दोघंच बाहेर जेवायला जाणार आहोत. तेव्हा विलासराव हसत म्हणाले, आपण दोघंच का? रागिणी नाही का येणार? अर्जुन म्हणाला, ती आज तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला जाणार आहे म्हणून आज मेडलाही सुट्टी दिली आहे. आणि कालच मी ठरवलं होतं की आज तुम्हाला रेड चिली हाऊसमध्ये डिनरला घेऊन जाईन. रागिणीचं असं रात्रीचं बाहेर जाणं विलासरावांना काहीसं खटकलं. पण अर्जुनचा तो बेफिकीर चेहरा पाहून त्यांनी स्वतःला सावरलं आणि हलकंसं हसत म्हणाले, ठीक आहे बेटा, संध्याकाळी भेटूया. इतकं म्हणत ते ऑफिसला निघून गेले. पण विलासरावांच्या मनात आज वेगळाच गोंधळ चालू होता. ते पुण्याला केवळ ऑफिसच्या कामासाठी नाही, तर आयुष्याचा एक नवाच धडा शिकण्यासाठी आले होते.
असं त्यांना वाटू लागलं होतं. संध्याकाळी ऑफिसमधून सुटल्यावर अर्जुन आणि विलासराव दोघंही एका प्रेमळ संवादासारखे, माया लावणाऱ्या लेकासारखे डिनरला गेले. डिनर करून परतले आणि थोड्याच वेळात रागिणीही परत आली. दारातून आत येतानाच ती थेट विलासरावांसमोर आली आणि हळुवारपणे म्हणाली, सॉरी बाबा, खरंच एवढं काही महत्त्वाचं नसतं तर मी नक्कीच गेले नसते. मी फक्त मैत्रिणीला भेटून आणि हजेरी लावूनच परत आले. इतकं बोलून ती हसत अर्जुनकडे वळली आणि उत्साहाने त्या लग्नाची मजा त्याला सांगू लागली. अर्जुनही तिचं बोलणं तितक्याच आनंदाने ऐकत होता. जणू तिच्या प्रत्येक शब्दात आपलं समाधान शोधत होता. हे सारं पाहून विलासरावांच्या मनात विचारांचे तुफान उठले. अर्जुन समजूतदार आहे, म्हणूनच त्याचं नातं इतकं सुखद आणि आनंददायी आहे. आणि मी मात्र रागिणी निघून गेलो म्हणून खट्टू झालो होतो का? मला उलट अर्जुनसोबत एकांतात वेळ घालवण्याची संधी मिळाली आणि त्या वेळात आम्ही किती जुने विषय, नातेवाईकांच्या आठवणी, गोष्टी शेअर केल्या. किती समाधान मिळालं त्या संवादातून. पण अर्जुन आज जसं समजून घेतो आहे, तसंच काहीसं मीही काही वर्षांपूर्वी करू शकलो असतो ना? विलासरावांच्या मनात जुने प्रसंग जागे होऊ लागले. जेव्हा 2-3 दिवसांसाठी माझे मामा आमच्याकडे राहायला येणार होते, तेव्हा अनुराधा तिच्या चुलत बहिणीच्या लग्नासाठी जायच्या तयारीत होती. महिनाभर आधीपासून तिने नियोजन केलं होतं. सगळ्या गोष्टी तिने ठरवून ठेवलेल्या. पण मी म्हणालो, मामा येणार आहेत म्हणून तिला जायलाच नकार दिला. तिने कितीतरी वेळा समजावलं. म्हणाली, मी तुमचं आणि मामांचं जेवण बनवून ठेवते. तुम्ही फक्त गरम करून घ्या. भांडीसुद्धा नका हलवू. मी रात्री 10पर्यंत परत येईन. मला जयाच्या लग्नाला जायचंय. बघा ना, मी महिनाभर तयारी केली. तिच्या डोळ्यात त्या क्षणी किती आशा होती. पण मी ती आशा मोडली. ती मनातून खचली होती. पण किचनमध्ये उभी राहून रडता रडता मामांसाठी जेवण बनवत राहिली. आणि मी मात्र निवांत बसून राहिलो. एकदाही विचार केला नाही, तिला जाऊ द्यावं की नाही. तेवढ्यात मामांचा फोन आला, आज एका जुन्या मित्राला भेटायला गेलोय, त्यामुळे आज येणार नाहीये. तुम्ही माझी वाट पाहू नका. ते ऐकून अनुराधा अक्षरशः कोसळली. जेवण न करता झोपून गेली. आणि मी मात्र शांत. मला काही फरकच पडला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मामा आले. अनुराधाने मात्र पूर्ण आपुलकीनं, प्रेमानं त्यांचं स्वागत केलं. ते पाहून वाटलं ती सावरली आहे. पण ती फक्त आपलं कर्तव्य निभावत होती. त्या घटनेनंतर 10 दिवस तिनं माझ्याशी नीटसं बोलणंही टाळलं आणि तरीही मी तिलाच दोष देत राहिलो. जर मी अर्जुनसारखा समजूतदारपणा दाखवला असता तर आज अनुराधाही हसरी, समाधानानं नांदणारी असती. पण माझ्यात नवऱ्याचा घमंड ठासून भरलेला होता आणि त्या अहंकाराने तिच्या चेहऱ्यावरचं हास्यच हरवून टाकलं. विचार करता करता कधी रात्रीचे 12 वाजले कळलंच नाही. पण आज मात्र विलासरावांच्या डोळ्यावरची झोप कोसो दूर होती.
नवीन पिढी आज जगण्याची एक वेगळीच कला शिकते आहे आणि आपण? आपण फक्त खोट्या बडेजावातलं, अहंकाराने भरलेलं जीवन जगून थकून गेलो आहोत. त्यांनी आज फोनची गॅलरी उघडली आणि जुने फोटो चाळायला सुरुवात केली. थोडा वेळ शोधल्यानंतर त्यांना अनुराधाताईंसोबतचा एक हसरा, सुंदर फोटो सापडला. त्यांनी तो फेसबुकवर पोस्ट केला आणि खाली लिहिलं, "My wife is my life." Post करून ते मंद हसले आणि स्वतःशीच विचार करू लागले, ही पोस्ट फक्त फेसबुकपुरती नसावी. हे खरं हास्य, जो प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पूर्वी झळकत होता, तो पुन्हा परतवायचा आहे. कारण तो माझ्यामुळे हरवला होता. आनंद आणण्यासाठी वय लागत नाही. अजून वेळ गेलेली नाही. आता मी अनुराधाच्या आयुष्यात ती सगळी सुखं भरून टाकीन, ज्याची कल्पनाही तिने कधी केली नसेल. हे सगळं मनात ठरवून शांत हसत हसत विलासराव गाढ झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आणि सूनबाईला आशीर्वाद देऊन निघताना रागिणी म्हणाली, "बाबा, एवढ्या लवकर का निघता? अजून दोन-चार दिवस राहा ना." विलासराव मंद हसले आणि म्हणाले, "नको रे बाळा, मी आधीच खूप उशीर केला आहे. आता अजिबात उशीर नको." त्यांचे शब्द ऐकून रागिणी क्षणभर स्तब्ध झाली आणि अर्जुनकडे पाहू लागली. तो जवळच उभा होता, हसत. कारण त्याने फेसबुकवर वडिलांनी टाकलेला फोटो पाहिला होता. त्याला समजलं होतं, आज वडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे आणि ती चूक सुधारण्यासाठीच ते इतक्या घाईने गावाला निघाले आहेत. म्हणून अर्जुनला त्यांना थांबवणं योग्य वाटलं नाही. तो त्यांना स्टेशनवर सोडण्यासाठी निघाला. आज जेव्हा विलासराव घरी पोहोचले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच समाधानाचा प्रकाश झळकत होता. त्यांना अचानक घरी आलेलं पाहून अनुराधाताईंनी आश्चर्याने विचारलं, "काय झालं? एवढ्या लवकर कसे काय आलात? 2 दिवसांनंतर यायचं म्हणत होता ना?" अनुराधाताईंनी काळजीने विचारताच विलासरावांनी बॅगेतून आणलेली एक सुंदर साडी आणि सोन्याच्या बांगड्या त्यांच्या हातात दिल्या आणि हळू आवाजात म्हणाले, "लवकर नाही आलो अनुराधा, उलट खूप उशीर झालाय. प्लीज मला माफ कर. मी तुझ्या आनंदाकडे कधी लक्षच दिलं नाही." हे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. हे पाहून अनुराधाताई स्तब्ध झाल्या आणि म्हणाल्या, "तुम्ही हे काय बोलताय?" विलासराव पुढे म्हणाले, "हो अनुराधा, मी तुला कधीच तो आनंद दिला नाही, ज्याची तू खरंच हकदार होतीस. मी नेहमीच तुझ्या भावना, तुझ्या इच्छांचा गळा घोटला. जर मी आपल्या मुलांकडे गेलो नसतो, तर आजही मी पुरुष म्हणून अहंकारातच जगत राहिलो असतो. पण अर्जुन आणि रागिणी यांच्या नात्यात पाहिलं की जर नवऱ्याने ठरवलं तर त्याची बायको आयुष्यभर आनंदात राहू शकते." हे ऐकून आज अनुराधाताईंनाही अश्रू अनावर झाले. त्या डोळे पुसत म्हणाल्या, "ठीक आहे, उशिरा का होईना, पण तुम्हाला माझ्या भावना समजल्या." तेव्हा विलासराव म्हणाले, "नाही अनुराधा, अजूनही उशीर झालेला नाही. आयुष्य जगण्यासाठी वय बघितलं जात नाही. मी ऑफिसमधून 2 महिन्यांची सुट्टी घेतली आहे.
आता आपण संपूर्ण भारत फिरायला जाणार आहोत. प्लीज नाही म्हणू नकोस. हे ऐकून अनुराधाताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळंच निर्मळ हास्य उमटलं. कारण लग्नानंतर त्या केवळ संसारात गुंतल्या होत्या. आज पहिल्यांदाच त्या आपल्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जाणार होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद पाहून विलासरावांच्या मनातही समाधानाचं कारंजं उफाळून आलं. मनातल्या मनात त्यांनी अर्जुन आणि रागिणीचे आभार मानले. जर मी त्यांच्या जवळ गेलो नसतो तर अनुराधाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद कधीच पाहायला मिळाला नसता. उशिरा का होईना पण मी माझी चूक सुधारली, असा विचार करत त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या नव्या प्रवासाची तयारी सुरू केली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.